अंकुर सामाजिक संस्था आणि we help फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने माथेरानच्या पायथ्याच्या कुशीत दडलेल्या अतिदुर्गम भागातल्या बेकरेवाडी आणि आसलपाडावाडी या ठिकाणी साठ विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. दरम्यान अंकुर सामाजिक संस्था आणि we help foundation या दोन्ही संस्था गेल्या तीन वर्षापासून कर्जत तालुक्यातल्या दुर्गम भागात असे सामाजिक कार्य करत आलेले आहेत. यावेळी we help फाउंडेशनचे संस्थापक उदय कपाडिया व त्यांचे पदाधिकारी व अंकुर सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी हजर होते. यापुढेही त्यांना असं कार्य करण्यास आवडेल असं ते म्हणाले. अंकुर सामाजिक संस्थेचे अध्यक्ष नारायण मिसाळ यांनी दोन्ही संस्थेचे कार्य, पाहुण्यांची ओळख व त्यांचा सत्कार आणि प्रस्तावना मांडली. संस्थेचे खजिनदार रामदास रुठे यांनी सूत्रसंचालन केलं. संस्थेचे सचिव दिलीप लोभी यांनी आभार प्रदर्शन केलं. दरम्यान विद्यार्थ्यांना केलेल्या मदतीसाठी शाळेचे शिक्षक योगेश शेळके यांनी दोन्ही संस्थांचे आभार व्यक्त केले.